नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, तर हे पोरासाठी घरी आले. पोराला जेव म्हणलं तर जेवण नाही. पोरगा तब्येतच ठीक नाही त्याची, बरंच वाटा नाही त्याला. बसते जरा मी, नंतर बोलते तुमच्या संग. पाय दुखायला लागले तर अशा उन्हाची चालत आले. जेवण घेणार आहे बा, जेवण नाही पण तो. तर मित्रांनो, त्याचे ना आता मध्ये अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं होतं रोशनचं, तर तेव्हापासून त्याची तब्येतच एकदम खराब झाली. तो खात पण नाही, सारखा गप्प गप्प राहतो, शांत राहतो, टायमाला जेवत पण नाही. म्हणून दोन तीन दिवस मला म्हणला, मम्मी सुट्टी कर दोन तीन दिवस, माझी तब्येत ठीक नाही. आणि मला मला हात आता घरी कोणच नसतं ना, हे पण घरी नसतात, दाजी पण घरी नसतात तुमचे, अनुराग पण जातो, अनुराग पण संध्याकाळी येतो, मी पण संध्याकाळी येते. मग तो हाताने घेऊन काही खात नाही. म्हणून मला म्हणला, मम्मी तू घरी राहा दोन तीन दिवस. आता त्याच्या ऑपरेशनच्या टायमाला सुट्ट्या घेतल्या होत्या दोन तीन, आता परत सुट्ट्या घे म्हणतो. म्हणलं जाऊ दे बाबा रे, म्हणलं पोराची तब्येत लयच खराब व्हायला लागली आणि हाताने घेऊन खायची सवय नाही त्याला. आपण वाढून दिलं तरच खातो, नाही तर खात नाही. मग म्हणलं करते दोन तीन सुट्ट्या, म्हणलं दोन तीन दिवस, या महिन्यातल्या सुट्ट्या झाल्या तर काय करणार. काय नाही काय काय नाही काय डोक्याला टेन्शन येतच राहते. तर ह्या ह्या टेन्शनमधून बाहेर पडलं की दुसऱ्या टेन्शनमध्ये. असं शांतपणे असं एकही महिना जात नाही, काही नाही काय पाठीमागं आहेच. काय करायचं, आलेल्या गोष्टीला सामोरं चालायचं, जसं असेल तसं राहायचं, विलाज नाही ना. आलेल्या संकटाला तोंड देऊन चालायला तर लागणारच. काय करणार, एवढं टेन्शन येतं नाही काय चाललंय म्हणून. एक एक टायमाला असं वाटतं हे चाललंय तरी काय चाललंय नेमकं, एवढे टेन्शन आहेत. आणि एखाद्याच्या पाठीमागं साडेसाती <laughs> लागली ना, ते कायमची साडेसाती लागते. तुम्ही म्हणता पण ही अशी काय म्हणते. एकतर पहिलेच टेन्शन आणि आता हे पोराचं टेन्शन आलंच. पोराचंच नाही, काय ना काय चालूच आहे. वैतागून वैतागून गेला जीव. असं शांतपणे असं नाहीच आहे. काय करणार, त्याला पण सुख लागत नाही ना, तो पण टेन्शनमध्ये राहतो सारखा. मग सारखा कामात फोन करतो, मम्मी मम्मी घरी ये घरी ये म्हणून. मग मला पण खराब वाटतं, काही लेकराला एकट्याला सोडून येते. मग म्हणलं चला आता तीन दिवस सुट्टीच करावं.